नमस्कार, मी कवयित्री प्रतिभा नवघरे आपणासमोर एक माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. रचनेचे शीर्षक आहे तू नक्की काय विसरशील. मोगऱ्याचा धुंद सुगंध तू नक्की काय विसरशील. मोगऱ्याचा धुंद सुगंध तू नक्की काय विसरशील. अंगणातला पारिजात की धुंद होऊन दरवळशील. समता, संस्कार, स्वावलंबन तू नक्की काय विसरशील. समता, संस्कार, स्वावलंबन तू नक्की काय विसरशील. मूल्यांचे समरूप आचरण की श्रद्धेचे फूल कुरवाळशील. करुणा, आदर, शिस्तप्रियता तू नक्की काय विसरशील. करुणा, आदर, शिस्तप्रियता तू नक्की काय विसरशील. निसर्ग सहवासातला परिजन की भावनांचा सूर आळवशील. धन्यवाद. माझी जर ही रचना आपणास आवडली असेल तर प्रतिक्रिया जरूर कळवावी. धन्यवाद.